नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण Instagram एखादी रील जर लाईक केली तर आपण जी पण रील लाईक करतो ती रील जर आपले फ्रेंड्स पाहत असतील तर त्यांना कळतं की आपण ती रील लाईक केलेली आहे. जसं की तुम्ही इथे पाहू शकता की येथे माझ्या दोन मित्रांनी रील लाईक केलेली आहे, त्यामुळे मला त्या दोन मित्रांचं येथे फॉलोअर्स येथे प्रोफाईल पिक्चर पाहायला मिळत आहे. पुढे मी गेलो, तुम्ही येथे पाहू शकता की इथे देखील ज्या मित्रांनी किंवा मैत्रिणींनी येथे व्हिडिओ लाईक केलेली आहे, रील लाईक केली आहे, त्यांचं येथे मला प्रोफाईल दिसत आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथेही दिसत आहे मला, इथेही दिसत आहे. तर जी व्हिडिओ लाईक केली जाते आपल्या फ्रेंड्सनी त्या व्हिडिओच्या इथे त्या फ्रेंड्सचा आपल्याला प्रोफाईल पिक्चर येथे पाहायला मिळतं. तुम्ही इथे पाहू शकता, इथेही आहे. तर अशा प्रकारे जे आपल्याला आपण जर एखादी रील लाईक केली तर समोरच्या व्यक्तीला कळतं की आपण ती रील लाईक केलेली आहे. हे जर आपल्याला हाईड करायचं असेल, म्हणजेच आपण जर एखादी रील लाईक केली तर आपल्या फॉलोअर्सला किंवा फ्रेंड्सला जर आपल्याला समजून द्यायचं नसेल की आपण ही रील लाईक केलेली आहे, तर त्याकरिता कोणती सेटिंग करायची ती आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मी येथे पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये येथे जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही सेटिंग्ज अँड ॲक्टिव्हिटीच्या ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे ॲक्टिव्हिटी इन फ्रेंड्स टॅब हे एक ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की येथे दोन ऑप्शन्स आहेत. इथे लिहिलेलं आहे who can see your likes and comments on reels in the friends tab. म्हणजे तर मी माझं इथे ऑलरेडी सिलेक्टेड आहे फॉलोअर्स you follow back, म्हणजे आपण ज्या पण फॉलोअर्सला फॉलो बॅक करू त्या सर्व फॉलोअर्सला आपल्या फ्रेंड्सला येथे आता मी कोणती पण रील लाईक केली किंवा त्याच्यावर कमेंट केली तर त्यांना फ्रेंड कळणार की मी एखादी रील येथे लाईक किंवा कमेंट्स केलेली आहे. जर ते हाईड करायचं असेल आपल्याला तर खाली सेकंड जो ऑप्शन आहे दुसऱ्या क्रमांकाचा, त्यावर आपल्याला येथे नो वनवर येथे क्लिक करायचं आहे. म्हणजे आता मी येथे नो वन सिलेक्ट केलेला आहे, म्हणजेच आता मी कोणती पण येथे रील लाईक केली किंवा कमेंट केली तर माझ्या समोरच्या व्यक्तीला येथे म्हणजेच माझ्या मित्रमैत्रिणींना, माझ्या फॉलोअर्सला येथे कळणार नाही की मी ती रील लाईक केलेली आहे. त्यासाठी आपल्याला येथे नो वन सिलेक्ट करायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की आपण कशा प्रकारे आपण एखादी रील्स हाईड लाईक करतो ते आपण आपल्या फ्रेंड्सपासून लपवू शकतो. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.